आज अगं देवाला जायचं का नाही?
हा.
जेवून खाऊन घरीच बसायचंय.
आता तुम्ही बी नाही मी कवाच्यानं निघाली.
आता कवाच्यानं मी बी आली की तुझ्यापाशी.
मग चला की.
वहिनीला नाहीला येऊ दे की.
ते निघत नाही त्या बाहेर.
आ हे पोरं सुद्धा यायला लागले देवाला.
निघत नाही त्या बाहेर ते. हा.
तुला बसूच देणार ते. चल आज देवाला म्हणते ते.
मग काय?
ही आणू सगळं म्हणते या.
आणू म्हणते मम्मी, मम्मीला हाक मारती या.
होय, तिला भ्या वाटतंय का चुकल म्हणून.
हा.
गर्दी किती आहे तिकडं, आहे का नाही?
लय गर्दी आहे का नाही? मग काय?
आणू देवबापाला जायचं, पाया पडाय जायचं का?
जायचं जायचं की देवबाप्पाला.
जायचं म्हणून.
जायचं देवबापाला. आणि रात्री चिमणीत बसली ना, आता देवबापाला नका म्हणती वी.
नंदीच्या पाया पडून ये जा.
जाते राव. बापू देवाला जायचं
होय होय.
हा?
होय.
बापू ना अण्णा रात्री देवळात गेल तर तिकडे यायला उशीर लागला. म्हणतो अण्णा मला बोला ना आता म्हणतोय. यो का अण्णा इथं इथं बोला आता अण्णा संग मार कापा.
हे चल.
मम्मी.
बाय शान आहे की माझी.
घोडा कुठे आहे घोडा?
घरचं मालक आहे ती.
देवबापाचा नंदी आहे, नंदी.
इकडे इकडे.
देवबापाचा नंदी आहे का इकडे? अण्णाच्या काकाला बसला बी बाप.
बसलो म्हणून.
आ चला की देवबापाला जायचं नाही का?
जायचं म्हणा.
चपल्या घालून जाते ती का?
तिथं काढून ठेवायच्या म्हणून.
ठेवायचं बी.
काय पडते ते?
लय बोलतय माठा माठा. अण्णापाशी गेल्यावर बोलतय, आमच्यापाशी बोलत नाही लय. अण्णाचा लय लाड काय बापू. आ कुठं आहे तुझी चप्पल? गाडीत आहे. आम पापा हिचा गेलाय बघा. एक मेन गोष्ट, माझ्या काकाच्या तिकडं माझ्या भावाचं लग्न झालं का नाही रानात, माझं बी तिथंच झालं. पण तिथं गेल्या तर सकाळी आंघोळीला गेल्या तर ते आलंच नाही. तर मी म्हणलं पाया पडायला चालू तर जावा या जावा जाऊन म्हणलं तुम्ही. पुन्हा उन्हाचं लेकरं घेऊन लय आपदा होते वा, म्हणून चाललोय आता. हो का पुरी गेल्या मामीला आणाय पळू पळू.
आई
मामी आली, आजी आली तिकडून, आहे का नाही?
आई म्हणते ती, आई म्हणते ती लेकरं. आई आईला बोलवते की.
आई म्हणती आहे का नाही?
कुठं आहे काय
आता बापू गेला, आणू बसली काकाला.
आई? कुठं आहे?
चला गे चला जे.
आली आली का? हे आली बघ तिची आई.
आईला उशीर लागते यायला.
का केला गेला?
काकाला घे ना तिला नाच. खरं मेन म्हणजे आमच्या आईला बघा दिसना झालंय डोळ्यानं. ऑपरेशन कुठं स्वस्तात मस्त करते तेवढं सांगा, हाय का नाही ग?
तुला तू घेऊन होती तुला तू साडी आवरत
आमच्या आईला पैसा खर्च वाटत नाही, स्वस्तात मस्त कुठं ऑपरेशन करते सांगा. कुठल्या डोळ्यानं दिसतंय तुला ग?
त्या देवळ्याने दिसत नाही उजव्या.
उजव्या डोळ्यानं दिसत नाही. डावा जर डोळा दाखला ना तिला कोण हाय दिसत नाही, अंधार अंधार दिसतोय, हाय का नाही ग?
हम्म.
चल देवाच्या पाया पडून येऊ, देवाला सांगू काय देवानं बरं केलं तर बरं, नाही तर मग हाय आपल्याला दवाखाना. तर आलोय बघा एकदाच मंदिराच्या जवळ आलोय बघा आता. आता इथं कुठेतरी नारळवाल्यापाशी चपल्या सोडायच्या आणि दर्शनाला जायचं. पोरांनी बघा कसं हात धरले ते, मामीचा हात हो का दीदीनं धरलाय. बापू कुठे गेला?
हाय बाप.
बापू आहे इथं, अण्णाला चिटकूनच असतोय बापू सारखा. चपल्या इथं सोडायचं. तू नाही आणू चप्पल आणली ना?
चला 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 आजी, चला आजी, हरवलं आजीला धरा. आजी आम्हाला धरून आणल. खाली सोड म्हणतोय हे. चालते का तू? पाय पळते तर. चला इकडं. सगळी एका पाठोपाठ पाठोपाठ चालले ते. आणू
ज्योतिराम मधुकर पवार खैराव या भक्ताकडून सिद्धेश्वर चरणी 101 रुपयाची देणगी आले.
कशी गर्दी आहे बघा मंदिरात. तर दर्शन बिर्शन झालं बघा व्यवस्थित. वहिनी कशी काय जत्रा?
मस्त मजा आली मला.
तुमचं पहिलं वर्ष आहे ना?
मग मला छान वाटतंय बघायला सगळं.
आहे ना? मंडप हे कसा चढलाय?
मस्त चाललाय. पहिल्यांदा बघ, मी ऐकून होते पण आता पहिल्यांदा बघतेय ना.
ऐकून होता का लग्न आधी? होय,
हो.
नवीन नवीन वाटतंय का तुम्हाला? बरं वहिनी मेन म्हणजे पहिल्यांदाच रात्री ब्रेक डान्स मध्ये पण बसल्या होत्या का?
हो.
लय घाबरत होत्या पहिल्यांदा, त्यांना वाटलं काय पळणार नाही, पण नंतर ना एवढ्या घाबरायला लागल्या, चक्कर यायला लागली त्या.
मी फक्त जत्रेत, मी फक्त लांब न बघायची, कधी बसले नव्हते. मग मला नंतर नंतर खूप चक्कर सारखं व्हायला लागलं.
आजी किती शांत शांत बसली बाई माग. काय बघते?
आजी काय करताय? काय म्हणते बसली या.
बसली मी देवळात बसली, मग आम्ही बी देवळातच बसलोय
मग आता बसा की, बघा की, म्हणून तर तुम्हाला या म्हणलं देवाला.
म्हणून तर आलोय की, देवासाठीच आलोय ग. इकडे बघा अनु हाय आईपाशी, दीदीपाशी बसली आई अनु. सगळीजण आलोय बघा देवळात. फक्त आपा म्हणजे भावाला मी आपा म्हणते, आपण त्याचं दाजी आलं नाही तेवढं त्यासनी देवचा सकाळ सकाळ पावत नाही वाटतं, ती उन्हाचं येणार आहे ती.
बापूला माहिती दाखव की त्यात.
हा अण्णा पण आहे बघा आमच्यासोबत, बापू सोबतच आहे.
बापूला दाखव बापू.
बस बापू बस आहे खाली. अण्णा मला वाटतं पहिल्यांदा आपल्यासोबत बसायला लागलं असतील देवळात.
त्यावेळेस मी नेहमीच बसतो की, मला काय, मी सगळं कामात.
पाया पडून लगेच पळते.
हा.
हा, मंडप चढताना 2 तास येत होतो, काय काय गुम झालतो नुसता. 2 तास होतो होतो मंडप चढवतो.
जत्रा बरी आहे का दरवेळेस पेक्षा?
हा, यंदा चांगली भरली.
गेल्या वर्षी?
आलकी लॉकडाऊन मध्ये तर काय यात्राच झाली नाही.
होय. तुम्ही त्या जत्रेची चौकशी कराय असताना इकडं
हा.
काय कुठल्या आणू पेढा खाती बघा. आले आले प्रसाद दिला त्यांना. आम्हाला जरा लेट झाला यायला पाया पड.
घ्या प्रसाद.
हो का, मला प्रसाद आला इकडं.
मी खाल्ला.
खाल्ला त्यानं. खा की तू मांडी घाल पलटी.
तू नाही.
खा.
तिला तिला तिला
मामीला चिटकते बा. मामीला काय मागितलं विचारा की. काय मागितलं आणू मामीला तू? काय घ्यायचं आहे?
फुगा आता घ्यायचाय, फुगा घ्यायचाय, बॉल घ्यायचाय, फुगा घ्यायचाय.
फुगा घ्यायचा आहे? अजून काय घ्यायचंय?
अजून काय घ्यायचं?
चिमणीत रात्री बसली की
अजून बसायचं.
आता दिवसा बंद करते ती, झोपते ती आता ती.
रात्रीच असतंय फक्त.
हा, रात्रीची ती उठते ती, दिवसा झोपते ती.
मामी पशी आल्यापासून बसली बघा. नवीन माणसाकडे शक्यतो जात नाही कोणाकडे. आजीची मैत्रीण गाठ पडली, बघितलं का? ज्याच्या त्याच्या मैत्रिणीला गाठ पडते नाही का? आजी जास्त करून पुण्याला असते, त्यामुळे आल्या गेल्या मग तिला बोलाय बसाय. तिच्या वयाच्या म्हाताऱ्या बायकावर आपण बी म्हातार झाले, आपण बी असंच होणार आहे आपलं बी, आहे का नाही वहिनी?
बरोबर आहे की.
नाही नाही, आपण नाही म्हातार व्हायचं, आपण हाय असंच राहायचं.
आता थांबून थांबणार आहे काय?
म्हातार झाल्यावर लय ढकलते ती, पाडते ती, करते कुठं.
आपल्याला येतंय का थांबवायला?
देवाला म्हणायचं हाय तोपर्यंत आम्हाला असंच राहू दे. कोण बसलंय फोनवर? मी नाही बसली फोनवर. आणू बस की माझ्याकडे येते काय? या बस. भारी वाटतंय बसा इथं आहे ना. घरच्या बसण्यापेक्षा इथल्या बसण्यात शांती असते जरा, आहे रानावर
शांती म्हणजे देवापाशी कशाला म्हणलं.
मन शांत होत आहे का नाही? अन्नाच्या मागावर लपली असतो.
थंड वाटतंय.
थंड वाटतंय, उन्हाचं लय उकडतंय इथं, घाम येतोय नुसता.
अजून गर्दी नाही झालेली आहे. आता बघा 12 वाजता उभं राहत नाही, लाईन बाहेर पण लागली देवाच्या दर्शनाला.
गर्दी झाल्यावर पाय ठेवाय येत नाही, नंतर नाही तर छबीना बघायला गर्दी कोणाचा. आम्ही लहान लहान होतो बघा, असं प्रसाद द्यायला लागली का नाही तिथं जायचो आम्ही प्रसाद मागाय.
मग प्रसाद दरवर्षी खायच्या.
लय खायचो. आणि पिशवी आमची आजी पिशवी घेऊन यायची, खाऊन संपना झाला का आजीच्या पिशवीत द्यायचा. उन्हाचं यायचं बसायला आम्ही, त्या अनुसारखं होतं आहे ना. अनु अनु लग्न झालं तरी पण दरवर्षी येते मी. आता 10 वर्ष झाली, आता 11 वर्ष आहे. खा
त्या ब्रेक डान्स मध्ये कधी बसून बसताय?
आ लग्न झाल्यानंतर ना,
ब्रेक डान्स मध्ये कधी बसून आधी नाही बसले.
लग्न आधी बारक्या गाड्यात बसत होती आई आमची, आहे का नाही? आई म्हणायची बारकीच आई म्हणायची मी, पण लग्न झाल्यापासून मोठी झाली आहे का नाही? नंतर नंतर ब्रेक डान्स उंच पाळण्यात बसायला लागले. रात्री ह्यांनी लय म्हणत होतं उंच पाळण्यात बसायचं, पण आता आता भीती वाटायला लागली है ना का अनु? अनु म्हणत होती उंच पाळण्यात बसवा, अनुला आम्ही बसवलीच नाही, वरडली असती वर गेल्यानंतर है ना अनु, म्हणून आम्ही उंच पाळण्यात बसवले.
चांगला व्हिडिओ बघतो रोज.
Thank you thank you.
आता दिसला म्हणून म्हटलं आल्या ताईच्या सबस्क्रायबर.
युट्यूबचं बघता का इंस्टाचं? होय, thank you thank you. तुमचं गाव कुठलं?
हीच माहेर आहे.
माझं पण माहेरच आहे. आपण एकाच गावचं आहे, पण ओळख नव्हती आपली कधी.
मग ते आता म्हटलं दिसलं मला ते.
होय, झाली का भेट मग?
आता झाली रिअल.
रिअल भेट मध्ये वेगळं काय आहे का? का हाय असंच आहे?
नाही, म्हणजे पहिल्यांदाच बघते तुम्हाला मी आता.
होय, thank you thank you. कुठं इथं गावात राहता का रानात? होय, आम्ही बी गावातच राहतो, मारुतीच्या मंदिरापाशी. म्हणजे आमच्या आईचं घर आहे, वडिलांचं. वडील समोर असताना आईचं म्हणून चालत नाही. वडील म्हणताना मी असताना आईकडे कसं सोपवलं. हा, आणि आमची पेढा खाती बघा, पेढा खाती, खातो खातो.
खाना खाना.
रास माझ्या हातात ठेवला तिने. बरी आहे का मग तब्येत? कधी आला?
कालच रात्री आली.
मी पण रात्री झाली, आज जाणार आहे आता.
आता हे येणार आहे तर दोघं उद्या जाणार आहे.
तुमचं बरं आहे, आपलं सोडून गेलं रे. आम्हाला सोबतच यायचं आणि सोबतच न्यायचं, सोडत नाही ते कुठे एकट्याला. चुकली बिकली बायको तर काय करायचं? यात्रा आधीच माहेरची मोठी भरती आमच्या.
भेटून भारी वाटतं तुम्हाला.
Thank you thank you. आम्हाला बी तुम्हाला भेटून भारी वाटलं. बस खाली खाली बस. होय होय, चालेल. चला, आपलं बी आलंय आता, दर्शन झालंयच म्हणा. बसून जरा मन बी शांत झालं, बरं वाटलं. आता घरी जाऊन आता काय तर पोटाचं बघायचं आहे, हाय का नाही ग? भूक लागली का तुला? आमची आई खाऊन देवाला आली. वहिनी मीच फक्त निरंकार आलोय, हाय का नाही वहिनी?
मग काय, आता जाऊन खायचं की.
होय, आईनं करून ठेवलं होतं, पण म्हणलं नको, देवदर्शन घेतल्याशिवाय खायचं नाही, हाय का नाही वहिनी?
मग काय, आता ताई लय फेमस झाल्यात आमच्या.
तर कशानं फेमस झाली तर इथंच आहे मी, कुठं नाही जात वर आकाशात.
कुठं पण गेले की ताईंना भेटायला येत.
पहिल्यांदा रेल्वेत बसली ती बी रात्री भावानं बसवलं.
आता खरं खरं रेल्वेत बी जाऊ की बसायला.
जाऊया काय?
मग काय,
रेल्वे येत नाही तर आपल्याला जायला लागतंय रेल्वे पाशी.
मग जाऊ की कुठंतरी लांब जाऊ रेल्वे.
चला मग जाऊया आता आपण घरी. हा.
हा.